बघा, 67 अंश मापाच्या कोटीकोणाच्या पूरक कोणाचे माप किती? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या. इथं एक आकृती काढतो म्हणजे सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील. बघा, हा इथं 67 अंशाचा एक कोटिकोन. आता या कोटिकोनाचा जोडीदार हा, या कोनाच्या पूरक कोनाचं माप विचारलं. कोटिकोनामध्ये दोन कोन असतात ज्यांचं माप असते 90 अंश. लक्ष द्या, म्हणजे करायचं काय, इथं मी स्टार काढतो. हे जे दोन कोन आहेत ही कोटी कोनांची जोडी आहे ज्यांचं माप 90 अंश असते. या 90 अंशामधून 67 अंश दर्शवलेल्या या कोटी कोनाचं माप वजा करा, उत्तर 23 अंश हे माप आहे या कोनाचं. आणि या कोनाच्या पूरक कोनाचं माप विचारलं म्हणजे हा तो कोन, याला जर समजा तुम्ही काढलं तर हा तो कोन इथं बनणारा हा कोन किती अंशाचा, लक्ष द्या. कोटी 67 अंश मापाच्या कोटी कोनाच्या 67 अंश मापाचा हा कोन, याचा कोटी कोन हा, कोटी कोनाच्या जोडीचं माप 90 अंश. 90 अंशामधून हे 67 अंश वजा, उत्तर 23 अंश हे या कोनाचं माप. आणि या कोनाचा पूरक कोन आणि त्याचं माप किती असा प्रश्न. पूरक कोनाच्या जोडीचं माप असते 180 अंश. आता 180 अंश मधून हे या मूळ कोनाचं माप वजा करा, ही वजाबाकी लेकरांनो 157 अंश म्हणजे हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, पूरक कोन कोटी कोन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.